उमेदवारी अर्ज आता भरलेला आहे, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय सांगाल?
दोनच प्रश्न घ्यायचे.
दोन.
आनंद वाटतोय. प्रतिक्रिया हीच आहे की मला आनंद वाटतोय आणि तो आनंद मला माझ्या लोकांसाठी वाटतोय. त्यांच्या घरी आज दिवाळी साजरी केल्यासारखे लोक साजरा करतायत आणि त्यांचे जे भाबडे लोक आहेत त्यांच्यासाठी मला आज खूप आनंद वाटतो.
ताई, तुम्ही आता आमदार होणार आहात, कशा प्रकारे काय सांगाल? एकंदरीत लोकसभेमध्ये ज्या प्रकारे हा पराभव झाला होता, अनेकांनी आत्महत्या सुद्धा केल्या होत्या, त्यामुळे आता या सगळ्यावर.
त्या लोकांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांनी आत्महत्या करू नये असंच मत माझं आहे, पण ते गेले, आधी त्यांचा जीव गेला हे माझ्यासाठी खूप जिव्हारी लागलेली गोष्ट आहे. आज माझं हे जे काय आहे ते त्यांना समर्पित करते. त्यांच्यासारखे असंख्य निष्पाप प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी हे सगळं समर्पित करते आणि माझ्या पक्षश्रेष्ठींचे आभार मानते. दिल्लीतील माझे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, आमचे नेते अमितभाई शहा, जगाचे नेते नरेंद्रजी मोदी, राज्यातील आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि सगळे कोर कमिटीचे मी मनापासून आभार मानते.